आणि धीरूभाई अंबानी साहेब ह्या दोघांचे संबंध चांगले होते, मैत्री होती. फॅमिली तिसरी पिढी. दुसरी गोष्ट म्हणजे त्यांनी जे महाराष्ट्रात केलेलं आहे, मग अगदी सर्वात चांगली शाळा असेल, जे उद्योग उभारलेले आहेत, चांगले हॉटेल्स असतील, मग NMACC असेल, सगळं महाराष्ट्रात केलंय, मुंबईत केलंय आणि अनेक मराठी तरुण तरुणींना नोकऱ्या दिलेल्या आहेत वर्षानुवर्ष. यांनी मुंबईत असेल, महाराष्ट्रात असेल, इथे चांगले उद्योग उभारलेले आहेत आणि ते उद्योग चांगले चालत आहेत, नोकऱ्या उपलब्ध करून देतात. उद्योगाला विरोध नाही, आमचा विरोध हा जे इथून गुजरातला हे सरकार पळवतं त्याला आहे, उद्योगपतीला देखील विरोध नाहीये. मुख्य गोष्ट हीच आहे, इथे जे आणतात जॉब त्यांना विरोध का करते भाजप? भाजपची पोटदुखी त्या लोकांबद्दल आहे जे महाराष्ट्रात जॉब आणत आहे.
अंबानींच्या लग्न सोहळ्यामध्ये सहकुटुंब सहपरिवार 4 वेळा फुक्का झोडून आल्यानंतर आदित्य ठाकरे यांना पत्रकारांनी प्रश्न विचारला की एरवी तुम्ही गुजरातबद्दल इतकं बोलता, गुजराती व्यावसायिकांबद्दल इतकं बोलता, गुजराती माणसांबद्दल इतकं बोलता, इतकी टीका करता, त्यांना इतका शिव्या देता, मग अंबानींच्या सोहळ्यामध्ये तुम्ही कसे जाता? यावर आदित्य ठाकरे यांचं म्हणणं असं आहे की अंबानींची आणि ठाकरेंची 3 पिढ्यांची मैत्री आहे आणि त्या मैत्री खातर आम्ही त्यांच्या कार्यक्रमाला गेलो. बरं, जेव्हा हे अंबानींवर टीका करतात तेव्हा यांना ही मैत्री आठवत नाही का? दुसरीकडे आदित्य ठाकरे असं म्हणतात की अंबानींनी महाराष्ट्रामध्ये, मुंबईमध्ये अनेकांना रोजगार दिलेले आहेत. हे खरं आहे ना? आणि तरी सुद्धा तुम्ही अंबानींवर टीका करता, ही दुटप्पी भूमिका कशासाठी? बरं, आदित्य ठाकरे यांचं हे एक्सप्लेनेशन जे आहे ते तुम्ही ऐकलेलं आहे आणि तुम्हाला सुद्धा कळून चुकलं असेल की आदित्य ठाकरे त्यांच्या वडिलांप्रमाणेच कसे सरड्यासारखे रंग बदलतात. आदित्य ठाकरे यांचं हे एक्सप्लेनेशन तुम्हाला कितपत पटलं मित्रांनो, हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. अजून जर MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे आमचे राजकीय विश्लेषणाचे नवनवे व्हिडिओज सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.